शेतकरी मित्रांनो, नमस्कार. जानेवारी फेब्रुवारीचा महिना म्हणजे आपलं कापसाचं पीक अगदी ऐन जोमात आलेलं असतं. पण याच काळात ना आपल्या पिकावर असे काही छुपे मारेकरी हल्ला करतात, जे आपल्याला डोळ्यांना दिसत नाहीत, पण आपलं नुकसान मात्र खूप मोठं करून जातात. चला, आज आपण याच अदृश्य शत्रूंना ओळखूया आणि त्यांच्यावर मात कशी करायची हे सोप्या भाषेत समजून घेऊया.
आपण जेव्हा शेतात फेरफटका मारतो तेव्हा सगळं कसं हिरवंगार दिसतं, पानं टवटवीत, कुठे रोगराई नाही. पण तरीही मनात कुठेतरी एक धाकधूक असतेच की बाबा, सगळं तर चांगलं दिसतंय, मग ही फुलं आणि छोटी बोंडं का गळतायत? आपल्याला जेवढं उत्पादन अपेक्षित आहे तेवढं मिळेल की नाही, ही चिंता आपल्या सगळ्यांच्याच मनात असते.
चला तर मग या समस्येच्या अगदी मुळापर्यंत जाऊया. आपण एक एक करून समजून घेऊया की ही चिंता का वाटते, त्यामागची खरी कारणं काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं नुकसान टाळण्यासाठी आपण योग्य निर्णय कसा घेऊ शकतो.
तर आपला पहिला मुद्दा, कापूस तर हिरवागार दिसतोय, मग काळजी करण्यासारखं काय आहे? पण खरं सांगू, खरी मेख इथेच आहे, कारण जे आपल्याला वरून दिसतं ती आतली परिस्थिती नसते.
आपलं होतं काय की बाहेरून झाड हिरवंगार दिसलं की आपण एकदम निश्चिंत होतो. पण हे अगदी माणसासारखंच आहे बघा. एखादा माणूस वरून हसताना दिसतो, पण त्याला आतून ताप आलेला असू शकतो. तसंच काहीसं झाडाचं आहे. त्याच्या आतल्या सगळ्या प्रक्रिया मंदावलेल्या असतात, त्याच्यावर एक न दिसणारा ताण आलेला असतो आणि हाच ताण शांतपणे आपलं उत्पादन कमी करत असतो.
मग ही अडचण नेमकी आहे तरी काय? आपल्याला लगेच असं वाटतं की कोणती तरी कीड आली असावी किंवा बुरशी लागली असावी. पण जरा थांबा, खरं कारण हे नाहीये. आणि म्हणूनच लगेच फवाऱ्याचा पंप उचलण्याची घाई आपल्याला टाळायची आहे.
आपल्या नेहमीचा समज काय असतो? पानं पिवळी पडली किंवा बोंड गळली की चला फवारणी करा. पण इथेच आपली चूक होते. ही समस्या किडीची किंवा रोगाची नाहीये, तर ती हवामानाने झाडावर आणलेल्या ताणाची आहे. त्यामुळे याचं उत्तर कुठल्या बाटलीतल्या औषधात नाही, तर ते आपल्या डोळस निरीक्षणात आणि योग्य व्यवस्थापनात आहे.
याला आपण छुपा मारेकरी का म्हणतो? विचार करा, शेतावर किडीचा हल्ला कसा असतो? तो अचानक होतो, पानांवर डाग पडतात, छिद्र दिसतात आणि आपण लगेच त्यावर उपाय करायला लागतो. पण हवामानाचा ताण असा नसतो, तो हळूहळू आपल्या नकळतपणे वाढत जातो. झाड फक्त थोडंसं निस्तेज दिसतं, कमजोर वाटतं, त्यामुळे आपली प्रतिक्रिया यायला उशीर होतो आणि तोपर्यंत आतल्या आत बरंच नुकसान होऊन गेलेलं असतं.
चला तर मग या पडद्यामागच्या तीन मुख्य शत्रूंना ओळखूया. हे तीन छुपे शत्रू म्हणजे दव, थंडी आणि ढगाळ हवामान.
आपला पहिला शत्रू आहे दव. रात्रीच्या वेळी पानांवर दव जमा होतं आणि ते सकाळी बराच वेळ तसंच राहतं. यामुळे काय होतं की पानांची जी श्वास घेण्याची छोटी छिद्र असतात ना, ती बंद होतात. तुम्हीच विचार करा, आपलं नाक जर कोणी दाबून धरलं तर आपली जशी घुसमट होते, तशीच काहीशी अवस्था झाडाची होते. त्याची श्वास घेण्याची प्रक्रियाच बिघडते आणि रात्रभर त्याची सगळी ऊर्जा फक्त तग धरून राहण्यातच वाया जाते.
आणि मग याची एक साखळीच तयार होते. बघा, पानांवर दव साचतं, त्यामुळे श्वास घ्यायला अडचण येते. श्वास घेता येत नाही म्हणून झाडाची साठवलेली ऊर्जा वाया जाते.
ऊर्जा कमी झाल्यामुळे फुलांचं परागीभवन नीट होत नाही आणि याचा सरळ परिणाम म्हणजे आपली लहान लहान बोंडं गळून पडतात. आता वळूया आपल्या दुसऱ्या छुप्या शत्रूकडे आणि तो आहे थंडी. जेव्हा रात्रीचं तापमान 15 अंशाच्या खाली जातं, तेव्हा झाडाच्या आतलं सगळं कामच थांबतं. अन्न तयार करणं, ते मुळांपासून पानांपर्यंत पोहोचवणं, या सगळ्या क्रिया एकदम मंदावतात. झाड जणू काही स्टँडबाय मोडवर जातं, त्याची वाढच थांबते.
आणि इथेच आपली एक मोठी चूक होते. झाड असं थकलेलं दिसलं की आपल्याला वाटतं त्याला भूक लागलीय, जमिनीत खतांची कमतरता आहे आणि आपण वरून आणखी खतं देतो. पण जरा विचार करा, आपल्या ताटात जेवण वाढून ठेवलंय पण आपल्याला जेवणाचीच इच्छा नाहीये, तर काय उपयोग? तसंच काहीसं झाडाचं होतं. जमिनीत खत आहे पण थंडीमुळे झाड ते घेऊच शकत नाहीये. ही खरी समस्या आहे.
आणि तिसरा शत्रू आहे ढगाळ हवामान. आपलं कापसाचं पीक म्हणजे एका हाय परफॉर्मन्स गाडीसारखं आहे, ज्याला भरपूर इंधन लागतं आणि या पिकाचं इंधन आहे सूर्यप्रकाश. जेव्हा सलग काही दिवस ढग दाटून येतात, तेव्हा या गाडीला इंधनच मिळत नाही. तुम्ही जमिनीत कितीही खतं टाका, सूर्यप्रकाशाशिवाय झाडं त्या खतांचं रूपांतर ऊर्जेमध्ये करूच शकत नाही. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, समस्या खतांच्या किंवा पाण्याच्या कमतरतेची नाहीये. खरी समस्या आहे ऊर्जेच्या रूपांतरणाची. जोपर्यंत झाडाला सूर्यप्रकाश मिळत नाही, तोपर्यंत ते ऊर्जा तयार करू शकत नाही. हीच खरी अडचण आहे.
आता आपल्याला आपले शत्रू कोण आहेत हे व्यवस्थित कळलंय, तर आता पाहूया की योग्य निर्णय काय घ्यायचे. पण त्याआधी कोणत्या चुका टाळायच्या हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे, नाहीतर आपण फायदा करण्याऐवजी उलट नुकसानच करून बसू.
आता जरा विचार करा, जेव्हा हे तिन्ही शत्रू, दव, थंडी आणि ढगाळ हवामान एकत्र येतात, तेव्हा झाडावर काय परिस्थिती ओढवत असेल? दव झाडाची उरलीसुरली शक्ती काढून घेतं, थंडी त्याचं कामच थांबवते आणि ढग नवीन शक्ती मिळण्याचा रस्ताच बंद करून टाकतात. अशावेळी झाड स्वतःचा जीव वाचवण्यासाठी एक कठोर निर्णय घेतं. ते आपली फळं म्हणजेच आपली बोंडं गळू देतं, जेणेकरून ते स्वतः जगू शकेल. या नाजूक परिस्थितीत आपण काही चुका हमखास करतो, ज्यामुळे नुकसान आणखी वाढतं. जसं की झाड आधीच तणावात असताना त्याच्यावर जड रासायनिक फवारण्या करणं किंवा संध्याकाळच्या दमट वातावरणात फवारणी करणं, अन्नद्रव्यांची कमतरता आहे असं समजून वरून आणखी खतं देणं आणि मुळांवर आधीच ताण असताना जास्त पाणी देणं. या सगळ्या गोष्टी आपल्याला कटाक्षानं टाळायच्या आहेत.
मग यावर उपाय काय? या समस्येवरचं उत्तर कुठल्याही औषधाच्या बाटलीत नाहीये, ते आहे आपल्या डोळ्यांमध्ये. आपलं रोजचं बारीक निरीक्षण हेच आपलं सर्वात मोठं आणि सर्वोत्तम साधन आहे.
फवारणी करायची की नाही याचा निर्णय हवामानाला विचारून घ्या. हवा ढगाळ आणि दमट आहे का? मग फवारणी पूर्णपणे टाळा. हवामान चांगलं आहे पण सकाळी दव आहे का? तर थांबा.
पानं पूर्णपणे कोरडी होऊ द्या, मगच फवारा मारा. 2-3 दिवस चांगलं ऊन पडलंय का, तरच झाडाला मदत करणाऱ्या हलक्या फवारण्या करा. आणि जर पावसाचा अंदाज असेल तर फवारणीचा विचारसुद्धा करू नका.
रोज शेतात फेरफटका मारताना या चार गोष्टी नक्की तपासा. सकाळी पानांवरचं दव किती वेळ टिकतंय, नवीन फुलं व्यवस्थित उमलतायत का, हे झाड ताणातून बाहेर येत असल्याचं पहिलं लक्षण आहे. बोंडगळ सगळीकडे सारखीच आहे की काही ठराविक ठिकाणी जास्त आहे, आणि पानांना हात लावल्यावर ती ताठ वाटतायत की निस्तेज. या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्याला झाडाच्या आरोग्याचा खरा अंदाज येतो.
आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आलो आहोत. हे फक्त एक तंत्रज्ञान नाही, तर शेतीकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या पिकाला महागड्या औषधांपेक्षा आपल्या समजूतदारपणाची जास्त गरज आहे. आपण जर फक्त झाडाची भाषा समजून घेतली ना, तर अर्धी लढाई आपण तिथेच जिंकतो.
खरी हुशारीची शेती म्हणजे काय करायचंय हे माहीत असणं नाही, तर कधी काहीही न करणं हेच योग्य आहे हे समजणं. अशा तणावाच्या काळात घाबरून जाऊन चुकीचे निर्णय घेण्यापेक्षा शांत राहून फक्त निरीक्षण करणं हेच आपल्या पिकाचं खरं संरक्षण आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकरी शांत तर पीक सुरक्षित.
जर ही माहिती आपल्याला महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या इतर शेतकरी मित्रांनाही मदत करा आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या शेतात हवामानाच्या ताणामुळे काय अनुभव आले ते खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आपण सगळे मिळून एकमेकांकडून शिकूया. धन्यवाद.